लाडकी बहीण योजनेबाबत आलेली नवीन अपडेट आणि मंत्री आदिती तटकरे यांनी केलेल्या महत्त्वाच्या विधानाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 3000 रुपयांची मदत केली जाणार होती, पण प्रत्यक्षात सुरुवातीला केवळ 500 रुपयेच देण्यात आले. याबाबत मोठी चर्चा सुरू झाली असतानाच आदिती तटकरे यांनी आता यावर स्पष्टीकरण दिले. त्यांच्या म्हणण्यानुसार लाडकी बहीण योजनेत दरमहा 3000 रुपयांची हमी नक्की आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 500 रुपये तत्काळ दिले जातील, तर उर्वरित 1500 रुपये टप्प्याटप्प्याने देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. हाच मुद्दा त्यांच्या विधानामुळे आता चर्चेत आला आहे. यासोबतच त्यांनी अलीकडच्या GST परिषदेच्या निर्णयांवरही भाष्य केलं. खतांवरील कर कमी करण्याचा आणि आरोग्य विम्यावर सवलत देण्याचा निर्णय जनतेच्या फायद्यासाठी योग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. जरी या निर्णयामुळे महाराष्ट्राला काही आर्थिक नुकसान होऊ शकत असलं तरीही सरकारने जनतेच्या हिताला प्राधान्य दिलं आहे. अर्थात या योजनांची अंमलबजावणी कशी होते आणि महिलांना या योजनेचा प्रत्यक्ष किती फायदा होतो हे पुढील काळात स्पष्ट होईल. या विषयाबाबत तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा NewsDotz.